नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजचे रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर व्यापाऱ्यांच्या खरेदीचे भाव व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. सुरुवात करणार आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ती त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर होता पंचवीसशेपासून जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. अहमदनगर बाजार समितीमध्ये सदोतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चोवीसशे रुपयापासून जास्तीत जास्त सहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. पुणे मांजरीमध्ये पंचवीस हजार आठशे नगांची आवक होती, कमीत कमी दर सात रुपयापासून जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति नगपर्यंत होता. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये अकरा हजार चारशे नगांची आवक होती, कमीत कमी दर सातशे रुपये तर जास्तीत जास्त नऊशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. चंद्रपूर गंजोड बाजार समितीमध्ये चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीन हजार रुपयापासून जास्तीत जास्त आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये दहा हजार पाचशे नगांची आवक होती, कमीत कमी दर आठ रुपयापासून जास्तीत जास्त दहा रुपये प्रति नगपर्यंत होते. खेडमध्ये सात हजार नगांची आवक होती, कमीत कमी दर पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये तीन हजार नगांची आवक होती, कमीत कमी दर पंचवीस जास्तीत जास्त तीस रुपये प्रति नगपर्यंत होते. कल्याणमध्ये तीन नगांची आवक होती, कमीत कमी दर पंधरा जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति नगपर्यंत आवक आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये सात हजार नऊशे नव्याण्णव नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर एक हजार रुपयापासून पंधराशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत जास्तीत जास्त दर होते. अमरावती बाजार समितीमध्ये वीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार तर जास्तीत जास्त आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. आज पुणे बाजार समितीमध्ये एक लाख अठ्ठावीस हजार आठशे चाळीस नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर आठ रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगपर्यंत आहे. पुणे बाजार समितीमध्ये कोथिंबीर दरात मोठी वाढ झालेली आहे. पुणे मोशीमध्ये सतरा हजार तीनशे नगांची आवक होती, कमीत कमी दर आठ रुपयापासून जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति नगपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये तीनशे पन्नास क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चार हजार रुपयापासून जास्तीत जास्त सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये आठशे पन्नास नगांची आवक होती, कमीत कमी दर दोन हजार रुपयापासून जास्तीत जास्त बावीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये एकोणीसशे सत्तर नगांची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये पाच क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर आठ हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये दोन क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पाच हजार तर जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये एकवीसशे चाळीस नगांची आवक होती, कमीत कमी दर सतराशे पन्नास जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. काल नाशिक काल संध्याकाळी नाशिक बाजार समितीमध्ये आवक झाली ती नऊशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर होता नाशिक पंधराशे रुपयापासून जास्तीत जास्त दर होता बारा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. नाशिकमध्ये सुद्धा काल कोथिंबीर भावात मोठी वाढ झालेली आली. आणि नारायणगाव बाजार समितीमध्ये एक लाख नऊ हजार नगांची आवक होती, कमीत कमी दर पाचशे एक रुपयापासून जास्तीत जास्त बेचाळीसशे एक रुपये प्रति शेकड्यापर्यंत हायेस्ट रेट गेलेला आहे काल नारायणगाव बाजार समितीचा. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर कॅरेटचे भाव पाचशे एकावन्न ते सहाशे सातशे रुपये हायेस्ट दर सातशे एकावन्न रुपये प्रति कॅरेटपर्यंत आहेत.
आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.